हॅलो. सो आज आपण बोलणार आहोत रंगभूषा या विषयाबद्दल. जसं मी परवा सांगितलं तुम्हाला की माईममध्ये आपल्याला वेगवेगळी वेशभूषा करण्याची गरज नसते. काळा शर्ट आणि काळी पॅन्ट आणि हातात पांढरे ग्लव्ज आणि पायात पांढरे सॉक्स घातले की तो माईमचा एक वेगळा कॉस्ट्युम असतो. तसंच मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की माईमच्या वेळेला तोंडाला, चेहऱ्याला पूर्ण पांढरा रंग लावला जातो. अगदी साधा हा आपला जो वॉटर कलर असतो ना तो लावतात. त्यालाच एक प्रकारे रंगभूषा असं म्हणतात. म्हणजे प्रत्येक वेळी थरावर थर चढवायची गरज नसते. त्याच्यामुळे काय होतं की मेकअप हा कशासाठी करतात, तर आपण लाईटमध्ये जेव्हा असतो स्टेजवरती त्यावेळी त्या लाईटचे किरण आपल्या चेहऱ्यावर पडून आपला चेहरा किंवा आपलं पूर्ण शरीर गरम होतं आणि मग त्यामुळे त्या लाईटमुळे आपला चेहरा खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे घाम येतो आणि या सगळ्या गोष्टी होऊ नयेत, चेहरा खराब होऊ नये, आपली त्वचा खराब होऊ नये, याच्यासाठी मेकअप लावला जातो. त्या मेकअपचं एक प्रकारे आपल्या चेहऱ्याला मिळालेलं एक प्रोटेक्शन असतं, म्हणून खरं तर स्टेजवरती मेकअप करतात. आणि इतकंच नाही तर वेगवेगळ्या वेशभूषा अगदी हुबेहूब उठवण्यासाठी मेकअप केला जातो. म्हणजे आता जर मी एका 35शीतल्या किंवा 50शीतल्या बाईचा रोल करणार असेल तर मला साधारण असा मिडल एजेड चेहरा दाखवायला पाहिजे, मग त्यासाठी तसा मेकअप करतात. ती खरी कमाल असते मेकअप म्हणजे. म्हणजे आपल्यासमोर अनेक उदाहरणं आहेत. आता आपण पा सिनेमा घेऊया, अमिताभ बच्चनांचा आणि अभिषेक बच्चनचा. तर त्यात अमिताभ बच्चनांना लहान केलं आणि मेंटल डिसऑर्डर दाखवली. मग ती सगळी त्यांच्या चेहऱ्यावरती ज्या सुरकुत्या आहेत त्या घालवल्यात किंवा अगदी एक लहान मूल कसं असतं तशा पद्धतीने ते दाखवले आणि ही सगळी मेकअप म्हणजे कमाल आहे. त्यामुळे रंगभूषा ही अत्यंत महत्त्वाची असते. आता नुकतंच मी परवा राज्यनाट्य तिचा संदर्भ नसलेली गोष्ट हे राजन खानांच्या एका कथेवर आधारित नाटक पाहिलं. त्याच्यात जी ती मुलगी आहे ना, जिचं कॅरेक्टर त्या मानसी नावाच्या एका मुलीने सादर केलं होतं, तर त्या मुलीलाही मिडल एजेड रोल मिळाला होता. मग तिला सुद्धा तशा पद्धतीचा मेकअप करायचा होता आणि त्या मेकअपमनी तो मेकअप इतका हुबेहूब केला होता की अगदीच दिसून येत होतं की ती अगदी 35शीतली 40शीतली बाई आहे, दिसून येत होतं. म्हणजे हां, तिच्या शरीरयष्टीवरून वगैरे ह्याच्यावरून लक्षात येतं की ती तरुण मुलगी आहे, तरणीताठी मुलगी आहे, अगदी माझ्यापेक्षा एक 3-4 वर्षांनी मोठी असेल. पण तिचा चेहरा आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव, तिचं वावरणं, तिचा पोशाख असा होता की त्यावरून सरळ दिसून येत होतं की ती 35शीतली किंवा 40शीतल्या बाईची भूमिका साकारते आणि तिने ती हुबेहूब साकारली. हीच तर कमाल आहे ना मेकअप म्हणजे. आणि कसं आहे, मेकअप हा प्रत्येक वेळी चेहऱ्याला रंग लावून नुसतं स्टेजवरती उतरणं असं नसतं. पण खरं सांगू, आम्हा नाटककारांना ना चेहऱ्यावर रंग लागला की आतनं एक अशी वेगळी सळसळती ऊर्जा निर्माण होते. कारण रंगमंचावर जाताना आम्ही त्या भूमिकेत शिरलेलो असतो आणि तो मेकअप आम्हाला एक ऊर्जा देऊन जातो. तर नुकतंच मी मध्यंतरी वारुळ केलं, त्यात राणीची भूमिका करताना जो मेकअप केला होता तो मेकअप माझ्या चेहऱ्यावर आणि माझ्या शरीराला जेव्हा जेव्हा लागला त्यावेळी मी त्या भूमिकेत जात होते. अचानक मला ती राणी आठवत होती आणि मी स्वतःमधल्या ऋतुजालाही विसरत होते. ही मेकअपची खरी कमाल आहे. त्यामुळे मेकअप हा फक्त रंगरंगोटी करण्यासाठी किंवा आपण किती सुंदर दिसतो म्हणून मी रोजच मेकअप करणार असं करण्यासाठी वापरला जात नाही आणि तसं करण्यासाठी वापरलाही जाऊ नये. त्याच्या मागे अनेक शास्त्रीय कारण आहेत आणि त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे स्टेजवरच्या प्रखर लाईट्सनी आपल्या त्वचेला त्रास होऊ नये ह्याच्यासाठी केलेला तो एक मेकअप असतो. आणि आपली भूमिका उठून दिसावी, आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव अत्यंत स्पष्ट आणि ठळकपणे दिसावेत याच्यासाठी रंगभूषेचा वापर केला जातो. आणखीन काही सायंटिफिक कारण तुमच्याकडे असतील तर मला नक्की सांगा. आणि मी तुम्हाला मध्यंतरी एक प्रश्न विचारला होता वेशभूषेच्या बाबतीत की गांधी सिनेमात कस्तुरबा गांधींची वेशभूषा करणाऱ्या आपल्याच कोल्हापूरच्या कुणाला ऑस्कर मिळाला होता? तुम्ही मला सांगणार होतात. वेशभूषा आणि रंगभूषा या दोन्ही कनेक्टेड गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही वेशभूषा जर अगदी 35-40तल्या वयातल्या स्त्री किंवा पुरुषाची केली असेल आणि मेकअप लहान मुलासारखा केला तर ते फार विरुद्ध होतं आणि मग त्यात कुठलंही स्वारस्य उरत नाही आणि ते दिसायला फार विचित्र दिसतं. जसं आता उदाहरण द्यायचं झालं तर बंदुकीने मारण्याचा एक शॉट आहे किंवा एक सीन आहे आणि त्यावेळी बंदूक मिळाली नाही म्हणून कधीतरी एखादा कलाकार तिथला ऑन स्टेज किंवा बंदूक सापडत नाही तर तो म्हणाला की बंदुकीने मारून माझ्या गोळ्या कशाला मी वाया घालवू, त्याच्यापेक्षा मी तुला चाकूने मारतो. आणि चाकू काढल्यानंतर अचानक खाली म्युझिशियननी बंदूकचा आवाज दिला तर कसं होईल?
एक्झॅक्टली, हसायला येईल ना? तसंच खाली म्हणजे शर्ट, पॅन्ट अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या वेशभूषा आपण त्या रोलला साजेशा केल्या आणि मेकअप त्याच्या विरुद्ध केला तर कसं दिसेल? तसंच आहे. त्यामुळे रंगभूषा आणि वेशभूषा हे फार महत्वाचं आहे. बरं, तरी तुम्हाला आठवलंय का की ऑस्कर कोणाला मिळाला होता? मला नक्की सांगा. आणि आणखीन काही सायंटिफिक रिझन्स असतील तुमच्याकडे रंगभूषेबद्दल किंवा का करावा मेकअप स्टेजवर, कॅमेरासमोर, तर मला नक्की सांगा. तोपर्यंत बघा, विचार करा. भेटूया पुढच्या विषयात. Bye bye.